नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. मी आता येलो पचायला तर ठेव नाव आणि आमना जेवण वगैरे वय घ्या. आता जायचं आम्ही वावर मग फिरायला आणि संध्याकाळला लगेच अं, रात काढी राहणार डोंगऱ्या देवना, तर डोंगऱ्या देव देखा जाऊस. तर आपला व्हिडिओ पूर्ण देखा, तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. चला आता वावर मग जायचं फिरायला. मंडळी, या देखा एवढी मोठी गँग नुसार रेडी राहणार आणि या बी वावर साठी गँग एवढी जाई राहणार वावर मग. आता वावर मग चाल ना पटापट. आम्ही वावर मग फिरायला पटी मंडळी. अरे देखा बाई वाट बसेल, मांग गँग बसेल गँग. आता आटली पुढे गाडी जाव नाही वावर मग. आता रस्त्याला थांबायची तीन पाय पाय जाणार पडीन. चला आता पाय पाय जाऊ. तरी देखा गँग बाकी मोटरसायकल बसली जात आता आणि आम्ही निघ पाय पाय तोर एकदम सुपर. तर आता आम्ही अरुणा मामाची झोपडीवर जाय राहणार. अहो देखा आता भात कापाय जायला पूर्ण एरिया अवंग पुरा भात नाही इला का आव डायरेक्ट. या या अशा पेंड्या बांधेलत आणि भात ठोकाय राहना आणि या ठोकाय जायला हो भात. तर अशा प्रकारे ठोकना पड खाटवर. काम ना कुतर मारा माणसा अट भात काढायला गेलात. हो काका पातवरच भात काढी राही ना. हो देखा बैल सुद्धा बशी पडत फिरी फिरी. आमनी ताव सुद्धा काम करायनी भात ना पला तर वसा राहिनी साईडला. एठ मस्त छेत तलाव बनाडेल छोटासा आणि एठ मानी बाईना मामाची झोपडी आणि या मिरच्या एकदम हिरव्या गार मिरच्या आहेत. अरे देखा आमनी मॅडम आमनी मॅडम भात वाय राहिनी, ती सुधी मदत करायनी. अरे देखा अरे शुभांगिनी मोठी मम्मी ते बी मोठमोठला पेंड्या वाय राहिनी एकदम तगड्या. हे देखा साधा मदत चालू का मामा साला जोरदार. आता माजण्या खावा ना बंडबा चालला अरे अनिलचा माजण्या सुरू आहे घ्या मस्तपैकी. अरे देखा एकदम सुपर भात पिकेल डायरेक्ट एकदम जबरदस्त. अय मानी बाई ना मामाचा भात हो एकदम गजब पिकेल डायरेक्ट सुपर. आणि अठ भात चढवी राही ना पिंटे भाऊ. अरे देखा भात चढवी चढवी दी राही ना. तर आता भातली चालली आमनी मॅडम. तर पिंट्या भाऊचा भात एकदम भारी पिकेल मस्तपैकी. आणि आता बारा वाया सुरू अंग भात ठोकी राहणार या देखा. आणि पुरा भातना काम सुरू डायरेक्ट जबरदस्त अंग भात भारी पिकेलं. बारा बारा चालू आणि काका पात फिराय राहना. आता भात काढाना सुरू आहे घ्या एकदम भारी. आणि अय ठोकीने काय नाही का अशा हं. तीच ना. आता एकला माणूस काका त्यांनी करता पात जुपेले डायरेक्ट पातव काढी राहना. त्या तंग सावटा माणसं आता त्या डायरेक्ट ठोकीने काढायनात याठ. तरी आता आम्ही वावर म्हणे फिरीव नाव आणि आता चालनाव घर. आता वावर म्हणे चालनाव आम्ही घर. तरी मित्रमंडळी, आम्ही पचा आणि कुत्रमारे घेऊ आमनी गावला. आणि आता रातना दहा वाजे ग्यात आणि चालनाव आता आम्ही सोंगा देखाला, कारण की अचानक कार्यक्रम सुरू आहे ग्या. तर जाय जाता आम्ही बी मस्त नाचूस कुदूस आणि सोंगा देखूस. तर चला बरं, पटकन निघू. तरी देखा पब्लिक चालणी कार्यक्रम देखाला आणि नाचाना काम सुरू होई ग्या. तरी अठ आरत्या लाई राहण्यात बाया. चला आता घर म्हणा देवची पाय पडलो. तरी दिवा लायस.
अशा आयटम होता. आयटम. बाबू, मग तर काही.
आणि देखो.
तरी मित्रमंडळी, कार्यक्रम सुरूच आहे आणि रात्र दीड वाजे ग्या, मी घरी घ्या. आता मी झोपू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तरी भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.